लक्ष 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 लक्ष.
मविप्र पॉलिटेक्निक महाविद्यालयातील जॉब फेअरमध्ये एकशे साठ विद्यार्थ्यांना नोकरीची संधी, वीस कंपन्यांचा सहभाग, जिल्हाभरातील साडेपाचशे विद्यार्थ्यांची हजेरी. मराठा विद्या प्रसारक समाज संचलित राजर्षी शाहू महाराज पॉलिटेक्निक महाविद्यालय आणि बॉश इंडिया फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जॉब फेअरच्या माध्यमातून तब्बल एकशे साठ विद्यार्थ्यांना नोकरीची संधी मिळाली आहे. या मेळाव्यासाठी एकूण वीस कंपन्यांनी आपला सहभाग नोंदवला. विशेष म्हणजे बारावी, डिप्लोमा, इंजिनिअरिंग व ग्रॅज्युएशन अशा विविध प्रकारचे शिक्षण घेतलेल्या एकूण साडेपाचशे विद्यार्थ्यांनी मेळाव्याला हजेरी लावली. गंगापूर रोडवरील मविप्रच्या राजर्षी शाहू महाराज पॉलिटेक्निक महाविद्यालयात गुरुवारी जॉब फेअरचे आयोजन करण्यात आले होते. मविप्र समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांच्या हस्ते या मेळाव्याचे उद्घाटन झाले. याप्रसंगी मविप्रचे शिक्षणाधिकारी डॉक्टर डी डी लोखंडे, बॉश कंपनीचे एच आर श्रीकांत चव्हाण आणि स्नेहा ओक, बॉश इंडिया फाउंडेशनच्या सहाय्यक प्रकल्प संचालक स्नेहा जंगम, महाविद्यालयाचे प्राचार्य प्रशांत पाटील व विविध कंपन्यांचे सदस्य उपस्थित होते. प्राचार्य प्रशांत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ट्रेनिंग अँड प्लेसमेंटच्या टीमने या मेळाव्याचे नियोजन केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील विभाग प्रमुख, सर्व प्राध्यापक व कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. मविप्र समाज संस्थेचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, उपाध्यक्ष विश्वास मोरे, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी तसेच सर्व संचालक मंडळ आणि शिक्षणाधिकारी यांनी नोकरीची संधी मिळालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत केले. Nashik Laksh news bureau report, Nashik.